मालेगाव तालुक्यातील कळवाडी येथे शनी महाराज यात्रेला शुभारंभ. यात्रेनिमित्त विविध सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले असून दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त परायण स्नेहलताई सामनेर यांची कीर्तन सेवा रात्री नऊ ते अकरा वाजेपर्यंत श्रीराम मंदिर येथे झाली. दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रथ मिरवणूक संध्याकाळी चार वाजेपासून सुरू होणार असून व रात्री लोककलावंत गणेश राजेश यांचा लोकनाट्य तमाशा रात्री होणार असून दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजेपासून भव्य कुस्ती दंगल होणार आहे. येथे पहिलवान मोठ्या संख्येने येतील व मोठ्या प्रमाणात पारितोषिक आहे. तसंच दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी लोककलावंत रतन भोई व सोमनाथ भाऊ यांचा लोकनाट्य तमाशा रात्री आयोजन केले असून यात्रा शांततेत व्हावी व मोठ्या उत्साहात व्हावी असे आवाहन यात्रा कमिटीने केले असून व पंचक्रोशीतील नागरिकांनी यात्रेला मोठ्या संख्येने यावे असे आवाहन ग्रामपालिकेच्या वतीने करण्यात आले आहे. या यात्रेनिमित्त ग्रामस्थांना शुभेच्छा दिल्या. यात्रा कमिटी व सरपंच, उपसरपंच व त्यांचे सर्व सहकारी व चेअरमन, व्हाईस चेअरमन व त्यांचे सर्व संचालक मंडळ यांनी दिले आहेत. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी परमेश्वर मरसाळे, कळवाडी.
स्वागत करतो. कळवाडी येथील सालाबादाप्रमाणे शनीश्वर महाराज यात्रे मोठ्या उत्साहात संपन्न होती. यावर्षी यात्रेचं आयोजन मोठ्या प्रमाणात चांगल्या प्र प्रगतीचं आहे. आपण अधिक माहिती घेणार आहोत यात्रा कमिटीकडनं. सर, यात्रेबद्दल काय सांगाल? यात्रा शनी महाराज यात्रा सालाबादाप्रमाणे होती, यावर्षी काय नवीन, कशी यात्रेचं काय रूपरेषा असणार आहे?
जय श्री शनिदेव महाराज. श्री क्षेत्र कळवाडी येथे सालाबारा बालाबादाप्रमाणे दिनांक एकवीस अकरा दोन हजार पंचवीस वार शुक्रवारपासून आपल्या या शनिदेव महाराज यात्रोत्सवाला प्रारंभ झालेला आहे. पहिल्या दिवशी एकवीस तारखेला म्हणजे कालच स्नेहलताई सामनेरकर यांचा जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आज बावीस तारीख शनिवार, आज रथ मिरवणूक होऊन संध्याकाळी रात्री राजेश गणेश यांचा तमाशा होणार आहे. ह्या तमाशाचा सर्व भाविकांनी लाभ घ्यायचा आहे. तसेच तेवीस तारीख रविवार या दिवशी भव्य कुस्त्यांची दंगल आयोजित केलेली आहे. तरी सर्व मल्लमंडळी व कुस्ती रसिकांनी कुस्त्यांचा लाभ घ्यायचा आहे. तसेच चोवीस तारीख वार सोमवार या दिवशी संध्याकाळी म्हणजेच रात्री रतन भोई यांचा जाहीर तमाशाचा कार्यक्रम होणार आहे. तरी याप्रसंगी सर्व कळवाडी व परिसरातील पंचक्रोशीतील भाविक भक्तांना मी नम्र विनंती करतो व आवाहन करतो की या यात्रेचा सर्वांनी आनंद लुटावा व या यात्रेची शोभा वाढवावी असे मी कळवाडी ग्रामस्थ व ग्रामपालिका कळवाडी तसेच सोसायटी कळवाडी यांच्यातर्फे सर्वांना विनंती करतो. जय श्री शनिदेव.
आपल्यासोबत यात्रा कमिटीचे अध्यक्ष आहे. आपण अध्यक्षांबद्दल अध्यक्षांशी बोलणार आहोत.
आबा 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 यात्रेचं की आ, यात्रेचं किती वर्ष आहे? यात्रेचं किती वर्ष आहे?
यात्रेचं आपलं आता हे आठ नऊ वर्ष चालू आहे.
आठ नऊ वर्ष आहे. पहिल्या यात्रेचा, पहिल्या वर्षाचा आणि या वर्षाचा बदल अनुभव काय सांगाल तुम्ही?
अनुभव आहे आता आपला सगळ्या गावांना ते उरूस आहे आणि आपलं म्हणजे चांगला असतो, चांगला वाटतो.
ग्रामस्थांचा उत्साह काय वाटतो तुम्हाला? तुम्हाला शंभर टक्के पाठिंबा येतो गावाचा?
हो, सारा गावाचा पाठिंबा आहे.
गावाबद्दल काय सांगाल मग?
गावाबद्दल काही नाही, आपण गावाबद्दल फार आभारी आहोत आणि सगळ्यांनी आपला गावची यात्रा सगळं शांतताने पार पाडावी अशी माझी अ, अपेक्षा आहे बा, दुसरं काहीच नाही, एवढंच.
शनीश्वर या- महाराज यात्रेनिमित्त कुस्तींची भव्य दंगल होणार आहे. तर द कुस्ती, लहानात लहान कुस्तीवर मोठ्यात मोठी कुस्ती, त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत आपण पैलवान प्रशांत देसले यांच्याकडनं. तर प्रशांत भाऊ, लहानात लहान कुस्ती कितीची होणार आहे?
उद्या तेवीस तारखेला कुस्त्या होणार आहेत. तेवीस तारखेला अकरा वाजेपासून लहान लहान मुलांच्या कुस्त्या होणार आहे. लहान मुलांच्या म्हणजे शंभरपासून तर हजारपर्यंत दोन वाजेपर्यंत कुस्त्या होणार आहे आणि दोन वाजेपासून मोठ्या कुस्तींची सुरुवात होणार आहे. एक हजारपासून तर दहा हजारपर्यंत शेवटली कुस्ती लावण्यात येणार आहे. आणि तसंच डॉक्टरांनी माहिती दिलीबद्दल आणि आमचे अध्यक्ष साहेब यांनी चांगली माहिती दिली. गावात तीन तीन चार कार्यक्रम होता. आमच्या यात्रेला खूप शोभा आहे. एवढं बोलून मी माझ्या शेवटची कुस्ती अकरा हजार रुपयावर होणार आहे.
योगेश भाऊ पण आपल्यासोबत आहे. योगेश भाऊ, यात्रेबद्दल काय सांगाल?
पूर्ण गावाचा चांगला सपोर्ट आहे या यात्रेला. त्याच्यात आमच्या आबा अध्यक्ष साहेबांचं चांगलं योगदान आहे, पूर्ण गावाचं योगदान आहे, पंचायत बॉडीचं चांगलं योगदान आहे आणि सर्व मिळून खूप.
कळवाडी यात्रेमध्ये सर्व ग्रामस्थांचं खूप मोठं योगदान असतं आणि या यात्रेला सुरुवात गावाच्या नियमानुसार अगोदर पहिल्या दिवशी कीर्तनाचा कार्यक्रम होतो. तर त्याप्रमाणे काल काल हरिभक्त परायण स्नेहलताताई पाटील यांचा दणदणीत यांनी एकदम उत्साहात खूप मोठा जल्लोषात कीर्तनाचा कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमानंतर कीर्तनाच्या कार्यक्रमानंतर इथं यात्रेला सुरुवात होते. त्यानंतर रीतिरिवाजाप्रमाणे तमाशा मंडळ असो किंवा कुस्ती दंगल असो कुस्ती दंगल असो त्यानंतर परत तमाशा होतो आणि मग त्यानंतर मोठ्या उत्साहाचा उत्साहाचा गाव यात्रेला सांगता करते.
वर्षापासून भरवतो आहे. सर्व नऊ वर्षापासून सुरक्षित चालू आहे आमची यात्रा. तमाशा, कुस्त्या सर्व गोष्टी व्यवस्थित होत आहेत आणि आमचे अध्यक्ष नऊ वर्षापासून आहे. अजून अध्यक्ष जोपर्यंत हयात आहेत तोपर्यंत अध्यक्ष मनसाराम आबा राहतील अशी आमची इच्छा आहे. उपाध्यक्षसुद्धा सुनील अण्णाच राहतील जोपर्यंत यात्रेचा असं राहील तोपर्यंत. सर्व आमचं सहकार्य आहे सर्वांचं.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.